मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा शहरात. लांजा शहरात एक तुम्हाला सुंदर असा तीन गुंठ्यामध्ये N A प्लॉटमध्ये सुंदर असा बंगलो आज तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा सुंदर आणि नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलवर पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला नवीन प्रॉपर्टी आत्ता सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा आपला हा बंगला लांजा शहरापासून म्हणजेच मुख्य बस स्टॉपपासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच बाजारपेठ पाहिली तर एक किलोमीटरच्या अंतरावरती आम्हाला आपल्या प्लॉटपासून बाजारपेठ मिळून जाते. आजचा आपला plot two B H K असून यामध्ये प्रशस्त मोठा असा हॉल, त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहता आहे समोर आहे हे किचन, मोठं असं किचन. या ठिकाणी तुम्हाला एक मांडणी बनवून ठेवली आहे ज्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण सामान आपलं या ठिकाणी ठेवू शकता. तसेच दोन बेडरूम, तसेच यामध्ये तुम्हाला बेसिन, टॉयलेट बाथरूम हे सर्व सुविधा आपल्याला आमच्या आपल्या ह्या तीन गुंठेमध्ये असणाऱ्या प्रशस्त बंगलोमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आजचा आपला हा बंगला पूर्ण N A प्लॉटिंगमध्ये असणारा हा आपला आपला हा बंगला आहे. टायटल क्लिअर असणारा आजच्या ही प्रॉपर्टी तुम्हाला नक्की आवडणार आहे. राहता असा हा बंगला आज तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी पाहिलात तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की फक्त एक किलोमीटरच्या अंतराच्या आत आपणाला या ठिकाणी तुम्हाला मुंबई गोवा हायवे हा मिळून जाणार आहे. तसेच जी बाजारपेठ आहे म्हणजेच मुख्य लांजा तालुक्याची बाजारपेठ आहे ती फक्त तुम्हाला एक किलोमीटरच्या अंतरावरती आपणाला इथे मिळून जाते. तसेच दोन किलोमीटरच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी लांजा बसस्थानक या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी शैक्षणिक सुविधा असतील, इंग्लिश मीडियम असतील, मराठी माध्यम असतील, ती तुम्हाला या ठिकाणी जवळ मिळून जातात. तसेच वैद्यकीय सुविधा असेल, या ठिकाणी बरीचशी अशी वैद्यकीय सुविधा म्हणजे हॉस्पिटल या ठिकाणी जवळ तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. तसेच पाहिलं तर आपणाला पूर्णच्या पूर्ण मार्केट या ठिकाणी जवळ मिळतं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सर्व ज्या आर्थिक गरजा आहेत त्या ठिकाणी तुम्हाला एक पाच मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला सर्वच्या सर्व जे काय लागणाऱ्या रेग्युलर ज्या वस्तू आहेत त्या मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या प्लॉटपासून जे आडवली रेल्वे स्टेशन आहे म्हणजेच लांजा तालुक्याचं जे मुख्य रेल्वे स्टेशन आहे ते फक्त आठ किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळते. मित्रांनो, आजच्या आपल्या बंगल्याचं काम हे सुंदर प्रकारे या ठिकाणी मालकांनी हे करून घेतलं आहे. स्वतःसाठी राहण्यासाठी हा केलेला असा बंगला, त्याच्यामुळे काम हे स्वतः थांबून आणि स्वतः लक्ष देऊन या ठिकाणी केलेलं आहे. सुंदर अशा प्रकारची टाईल्स आपल्या पूर्ण ह्या बंगलोमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. तसेच किचन कट्टा पाहिला तर प्रशस्त असा मोठा किचन कट्टा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातोय. आणि त्याच बरोबर या ठिकाणी तुम्हाला हे मस्त अशी या ठिकाणी मांडणी म्हणजेच डबे वगैरे ठेवण्यासाठी सुंदर अशी मांडणी या ठिकाणी कबट एक केलं आहे.
तसेच मित्रांनो, आपल्या प्लॉटला तुम्ही जर पाहिलं तर रंगरंगोटी ही सुंदर प्रकारे या ठिकाणी करून ठेवलेली आहे आणि नवीन असणारा हा आजचा आपला हा बंगला आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला पाणी कनेक्शनसाठी या ठिकाणी बोरवेल केलेली आहे. तसेच नळपाणी योजनेचंही पाणी तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, ज्याचा वापर तुम्हाला ग्रामपंचायत पाण्याचाही वापर तुम्हाला या प्लॉटमध्ये करता येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सुंदर स्वच्छ परिसर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. निसर्गरम्य वातावरण असणारी आजची आपली प्रॉपर्टी आहे. तसेच आपल्या प्रॉपर्टीच्या ठिकाणी तुम्हाला पार्किंगचीही सुविधा उत्तम प्रकारे मालकांनी या ठिकाणी ठेवली आहे, जेणेकरून आपली फोर व्हीलर, आपली टू व्हीलर असेल या ठिकाणी तुम्ही सहजरित्या या ठिकाणी तुम्ही लावणार आहात. मित्रांनो, तुम्ही पाहिलात तर आजच्या आपल्या ह्या प्रॉपर्टीला या ठिकाणी कंपाऊंड वॉलही या ठिकाणी तयार केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर देवरुख शहरामध्ये तुम्हाला एक सुंदर असा एन ए प्लॉटमध्ये, बिनशेती प्लॉटमध्ये जर बंगला पा पाहत असाल तर हा बंगला नक्की तुम्हाला आवडणार आहे. या ठिकाणी तुम्ही समोर पाहता, या ठिकाणी टू व्हीलर, फोर व्हीलरसाठी हे पार्किंग ही मालकांनी व्यवस्थित प्रकारे या ठिकाणी बनवलेलं आहे. मित्र हो, आजच्या आपल्या तीन गुंठे क्षेत्रामध्ये जो हा प्रशस्त तुम्ही बंगला पाहता याची किंमत मालकांनी बेचाळीस लाख रुपये या ठिकाणी सांगितली आहे. तर मित्रांनो, नक्की हा तुम्हाला जर बंगला आवडला असल्यास तर ह्यामध्ये मालक जेव्हा तुम्ही व्यवहाराला बसाल तेव्हा थोडंफार नक्कीच निगोशिएबल या ठिकाणी करून देतील आणि हा व्यवहार पूर्ण करून देतील. एन ए प्लॉटमध्ये मुख्य लांजा शहरामध्ये असणाऱ्या आजच्या ह्या प्रॉपर्टीला मित्रांनो तुम्ही नक्कीच भेट द्या. हा प्लॉट आवडला असल्यास आमच्याकडून पेपर व्हेरीफाय करून घ्या आणि हा थोडा बसल्या बैठकीला कमी जास्त करून नक्कीच तुम्ही परचेस करू शकता. तसेच मित्रांनो, आमच्या konkanighar या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खरोखर एक विश्वासाने आणि पारदर्शक या ठिकाणी व्यवहार हे पूर्ण करून दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, आमच्या konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, नवीन प्रॉपर्टीज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही सुंदर सुंदर अशा प्रॉपर्टी आमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या पाहता येणार आहेत आणि आवडल्यास त्या आमच्याकडून त्यांना फ्री व्हिजिट या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच याचे पेपर डॉक्युमेंट व्हेरीफाय करून ते आमच्याकडून सहजरित्या परचेसही त्यांना करता येणार आहेत. तर पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन प्रॉपर्टी घेऊन, ती पण फक्त तुमच्यासाठी आपल्या विश्वासाच्या आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये तुमची मी रजा घेतो. पुन्हा भेटू अशी सुंदर कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.